शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. गाय गोठा बांधण्यासाठी सरकार आता अनुदान देणार आहे. तर किती अनुदान देणार आहे? शरद पवार ग्राम समृद्धी योजनेतून आता शेतकऱ्यांना बांधण्यासाठी अनुदान मिळणार आहे. तर बघा, अनुदान काय आहे. शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शरद पवार ग्राम समृद्धी योजना सुरू केली आहे. ही योजना विशेषतः दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. या योजनेअंतर्गत जनावरांची गोठा बांधण्यासाठी 77,188 रुपयापर्यंतचे सरकारी अनुदान दिले जाते. गोठा म्हणजे काय आणि आहे तो महत्त्वाचा? तर बघा, प्रत्येक प्राण्याला सुरक्षित निवाऱ्याची गरज असते. माणसाला जसे घर हवे तसंच गाय, म्हैस, शेळी यासारख्या दुधाळ जनावरांना गोठा अत्यंत आवश्यक असतो. पण अनेक शेतकरी आर्थिक अडचणीमुळे गोठा बांधू शकत नाहीत. त्यामुळे जनावरे उघड्यावर राहत असल्याचे त्यांना त्रास होतो आणि दूध उत्पादनही कमी होते. उघड्यावर राहणाऱ्या जनावरांना कोणते धोके असतात? पावसात भिजल्याने सर्दी, खोकला, उन्हात ताप किंवा थकवा, थंडीमुळे आजार आणि मृत्यूची शक्यता या सगळ्यांचा थेट परिणाम दूध उत्पादक आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर होत असल्याचे आढळून आले आहे. गोठा बांधल्याचे फायदे: जनावरांचे आरोग्य चांगले राहते. गोठा असल्याने जनावरे थंडी, ऊन, पाऊस यापासून सुरक्षित राहतात. त्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते आणि जनावरे निरोगी राहतात. दूध उत्पादन वाढ: निरोगी जनावरे अधिक दूध देतात. आणि अनेक शेतकऱ्यांचे मते गोठा बांधल्यावर दूध उत्पादनात सरासरी 20% वाढ झाली आहे. निगा राखणे सोपे होते. जनावरांना अन्न पाणी देणे, स्वच्छता राखणे, लसीकरण करणे सोपे होते. शेणखत व गोबर गॅस: गोठ्यातील शेण व मूत्र व्यवस्थित जमा करून सेंद्रिय खत आणि गोबर गॅस तयार करता येते. यामुळे शेतासाठी चांगले खत, घरासाठी गोबर गॅस मिळतो. सुरक्षितता वाढते. गोठा असल्याने चोरट्यापासून, हिंस्त्र प्राण्यांपासून जनावरे सुरक्षित राहतात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या योजनेत कोणते काम अनुदानात येतात? गोठ्याचे छत आणि भिंती बांधणे, फरशी घालणे, चाऱ्याची साठवणूक व्यवस्था, पाणी पुरवठा आणि लाईटची सोय. योजना कशी लागू करावी? ग्रामपंचायतीकडे अर्ज करा. तुमच्या गावातील ग्रामपंचायतीत जाऊन फॉर्म भरा आणि अर्ज सादर करा. ग्रामसेवकाची शिफारस: ग्रामसेवक तुमचा अर्ज तपासून पुढील कार्यवाहीसाठी पाठवेल. मंजुरीनंतर अनुदान: पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडून मंजुरी मिळाल्यानंतर अनुदानाची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाईल. शासकीय योजनेची माहिती मिळवण्यासाठी चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार? आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, ग्रामपंचायतीची शिफारस, गोठा बांधकामाचा नकाशा आणि अंदाजपत्रक, सातबारा उतारा, जनावरे खरेदीचा पुरावा, पशुवैद्यकीय प्रमाणपत्र इत्यादी डॉक्युमेंट लागणार आहेत. खूप फायदेशीर योजना आहे. योजनेचे एकूण फायदे बघा. राज्यातील दूध उत्पादन वाढते, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते, ग्रामीण रोजगार निर्मिती होते, पर्यावरणापासून इंधन तयार होते.
शरद पवार ग्राम समृद्धी योजना ही फक्त योजना बांधण्यासाठीच नव्हे, तर शेतकऱ्यांचे आर्थिक आणि सामाजिक आयुष्य सुधारण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे. सरकारकडून मिळणाऱ्या 77,188 अनुदानाचा लाभ घ्या आणि तुमच्या जनावर तयार करा. धन्यवाद.